हो, अहो चिटबाई, ते वीस एकर ऊस आहे राव, घा घालवायचा आहे. पाक फुकण्या फुकाण्या झाल्या त्या फुकण्या. कधी नेणार आहे? पाक अहो ते चिंध्या फाडते तसं ऊस मोडलं जर का नाही आत अशा चिंध्या चिंध्या येते राव बाहेर. अहो पाक अं, ऊस निसवून ते काय म्हणते ते वर तसलं ते हे आलेलं राव. आ अहो तुम सगळं खरं आहे तुमचं, पण ज- असं कसं होतंय? चार दिवसात कसा ऊस जातो वीस एकर ऊस? तुम्हाला काय करायचं? आ मला काय करायचं म्हणता? अहो ऊस माझा वीस एकर आहे न चार दिवसात कसा जातो? अहो मग काय तुम्ही झोपला बिपला होता का? आता चार दिवसात कारखाना बंद होताय म्हणता, आता मी काय करणार सांगा बरं बघू मग. ठीक आहे ठीक आहे, द्या पाठवून द्या पाठवून द्या. आणि त्या ह्याचा कोण मुकदमा आहे त्या मुकदम टोळीचा मुकदमाचा नंबर द्या, फोन येईल त्याचा. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक, ओके. हं. आला की फोन. हां बोला की मुकदम, आता चिटबाईने नंबर दिलता तुमचा, मला फोन लावणार तेवढ्यात तुमचा फोन आला. अहो काय तर कमी जास्त करा की राव, पन्नास हजार म्हणजे शेतकऱ्याला काय खायचं काम आहे का राव? पन्नास हजार बरं वाडं कोणाला देणार? आम्हाला निम देणार का तुम्ही घेणार? एक वाड्याचं थोटकं सुद्धा देणार नाही. आईला अवघड आहे की राव, पन्नास हजार द्यायचं आणि वाडं द्यायचं. अहो नाही नाही तसं करू नका, जा- जा- जाऊ नका. आणि हे अहो चार दिवस आता चिटबाईने फोन केला, चार दिवस कारखाना चालू राहणार आहे, बंद होणार नाही म्हणून सांगितलंय. या या या, काय असेल ते असेल. बरं आज किती येणार आहे? येणार आहे? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. हा आता पोराला फोन लावतो. हा कुठे गेलाय रे गोट्या? कुठे गेलाय? हा गेला गोसापाशी. हा बघ बरं त्या अण्णानं भिजू भिजवलंय का? बाप रे, आता कमरे एवढं पाणी आहे उसात, कमरे एवढं पाणी आहे. खाली वर अलीकडे जाऊन बघ बरं, सगळं बघून आलाय. आला का मग आता ऊस कसा घालवायचा? कुठे एखादा वापा शिरक शिल्लक नाही का? अरे बाबा रा- मला माहित आहे रान एक समानच आहे त्यांचं, आपलं त्याचं ना आपलं, आपण भाऊभाऊच आहे आता, आम्ही त्याचा विषय नाही. आपण त्याला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? आता आर- चार दिवसात कारखाना बंद होणार आहे, ऊस तर घालवायचा आहे ना, अवघड झालं इकडे आता. आता ते चिटबाईला पन्नास हजार दिले तर ते टोळीवाल्याचं वाडं बिडं इकडे तिकडे काय काय आहे ते. ठीक आहे ठीक आहे, ठेवा. अण्णाला फोन लावतो बघ काय होतंय. हॅलो, अरे अण्णा
बोला गे.
अरे तुला काय लाज बीज आबरू बिबरू आहे का नाही रे?
ए कोणाला लाज काढतो रे तो?
अरे अण्णा तुलाच मी फोन लावलाय, आपण फोन लावलाय.
हो होय, आपा आपाच का नाही आला की मला आवाज. अं, येतोय तुझा लक्षात. बोल बोल.
तू मूर्ख आहे का गाढव आहे? ऊस कशावर भिजवला रे तू आता?
का माझं ऊस माझं सगळं, तू तुझं काय रे काम बोलणं आहे?
अरे माझा ऊस घालवायचा रे, टोळे येऊन उभा राहिल्या गावात.
हा मग मी काय करू?
त्याला पन्नास हजार रुपये दिले तर त्या मुकदमाला, आणि चार दिवसात कारखाना बंद होणार आहे. पुन्हा ऊस काय मी काय घालून घेऊ कशात?
अरे कसा बी नाही, मला काय घेणं देणं आहे?
काय अक्का बिक्कल आहे का नाही तुला? बिना अब्रूच आहे काय लागा तू?
बा असं कर, विमानानंच का का घे कर हेलिकॉप्टरनं.
तुझ्या बाने ऊस इमानानं हेलिकॉप्टरने येते ती.
मग मला मला सांगाय बाबा मी ऊस नेणार आहे, ये का आप गपचिप आपलं का नाही करतोय, मला वरनं तोंड करतोय.
अरे ऊसानं तुरं फेकून लागा महिना झालाय आणि तुला काय लाज बीज आहे का नाही अजून मला सांगायचं म्हणतो?
मग तो
म्हणजे दुसरं काही कामच मी करत नाही, तुला सांगतच बसतो.
अरे पण मला काय माहित आहे या टायमाला तू नेणार आहे म्हणून.
तू मला सांग, तू माझी मस्ती जिरवायला लागलाय का?
मस्ती जिरो आहे तुझी, तुझी आपोआप जिरते, मला काय घेणं देणं आहे?
आता असा तू भावकीनं असं वागल्यावर मस्ती आपापच जिरते का? आता ऊस कसा घालवणार? कारखाना तर चार दिवसात बंद व्हायचा आहे आणि आता ऊस तुझा काय चार दिवस पाणी आटत नाही, मग मी ऊस कसा घालू?
मग मी काय करू? घालू नाही ठेवू, मला काय घेणं देणं आहे? हा
नाही तुम्हाला आमचं वाटोळ करून लय भारी वाटत असेल आहे का नाही?
अरे वाटोळ वय सवाल नाही, तू पहिल्यांदा सांगायचं असतंय. हा का लगी का नाही लागला या येड्यासारखं बोलाय.
अरे सांगायचं पाहिजे तुला काय नाव बिव ठेवू काय तुला गोखऱ्या घालून? अक्का बिक्कल काय आहे का नाही? जेवण जेवण दिलं का नाही का तुला?
अरे पण अरे पण माझ्या स्वप्नात हे झाले का तू का नाही ऊसाचा व्यवहार केला हे केलाय, मला काय माहित आहे?
अरे एखादं पाडगं तर ठेवायचं वाळलं, त्यातनं जर वाहून नेलं असतं राहू जागेवर गाडी न्यायचं.
हा बघ मला माहित नव्हतं तू का नाही कसा न्याय नाही, मला काय घेणं देणं नाही.
अरे काय मूर्ख आहे का तू? बिना आबरू जायला का तुला?
अरे बिना आबरू मलाच आबरू म्हणतो रे. हा
तुला आपाचा दचका काय सुद्धा दावीन, लय शाना होऊ नकोस तू.
मग काय तुला का नाही त्या तू गुडघे एक तर जाते ना त्या डबल घालीन खाली.
या भावकीला लय मस्ती आल्या रे, बघायला लागतं ह्याला एक दिवशी. तू आता हाय कुठे मला सांग, तुला धावतो कसं असते.
अरे पण माझं रान माझं पाणी मी देणार, मी तू कोण बोलणार रे?
तुला रस्त्याच्या कडेला हिस्सा देताना देऊन माझी चूक झाली बघ, त्यावेळेला द्यायला नाही पाहिजे होती, म्हणजे तुझी मस्ती जिरली असती मग. तुला जर तू आत असता का नाही माझ्यावाने, अरे बारका भावा म्हणून तुला दिल्या बरं रस्त्याकडेला आणि मी पलीकडे गेलो या आणि तुला अशी मस्ती यायला लागल्या.
मस्त. हा
अरे तुला अशा वागण्यानं जर तू असं वागणार मला माहीत असता का नाही, तुला वाटून सुद्धा देत नव्हतो.
तुझा का नाही आपला वरला गेलेला का नाही दोघा दिलं लगेच.
लाज लाज जरा लागा, बिना अब्रुजावानी करत जाऊ नको लागा. आता मी ऊस घालवायचा कसा तेवढा मला सांग. माझा ऊस भरून तिकड्या, माझा ऊस जवळजवळ एक दोन हजार टन ऊस जाईल.
अरे पण माझ्या रानात माझं मी सगळं काय ती करतोय, पाणी देईन काय तर करीन, तुला काय घेणं देणं आहे?
अरे पण माझा ऊस कसा नाही होता?
तू कसा आहे नाही तू का नाही बोखंडी घेऊन कसं कुठल्या कोणाच्या बी रानात घेऊन जा, मला घेणं देणं नाही.
अरे रान, अरे आपलं ते रान काळा येड्या भोकाच्या गुडघे एवढं घुसतंय, ऊस मुळी घेऊन कोण चालायचं गुडघे एवढ्या रानातनं चिखलातनं?
तू काय कराय करायचं जा, मला काय घेणं देणं नाही, जा तिकडं.
तुझ्या पुढं डोकं आपटून घ्यायचं काम आहे बघ. रक्तात शिपणच घालतो आज, काय असेल ते रक्ताचं पाठ वाहतील, पण तुला सुट्टी देत नाही बघ आज.
अरे हा बघ एक काम कर, ही रॉंग नंबर आहे,
हा तो अण्णा बोलत नाही का?
नाही नाही नाही.
अरे गु खाव नालायका माकडा कुत्र्या गाढवा, तुला आधी कळत नव्हतं का? अर्धा तास ऐकून घेतला, माझा वेळ वाया घालवलास मूर्ख कुठला.
अरे तू तुझ्या ध्यानाने करता गेली, येडाबिडा झालास का काय लागायचा? ठेव बोल.
तू तू पहिला फोन ठेव, म- मस्त लावली आणि करू नकोस.
काय मला ठेवायचं नाही, ठेव ग.
माझा ऊस कसा घालवायचा काय घालवायचा ते माझं मी बघतो.
मला लावतोय तर.
ऐकून कशाला घेतलं मग एवढ्या उशीर?
चल रे चल, ठेव, ठेव.
ठेव.